गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर सकाळचे 11 वाजलेत आणि आज लेट उठले, कारण का रात्री 1:30-2पर्यंत आम्ही जागे होतो. थोडीशी मावशीच्या मम्मीच्या तर मेहंदी वगैरे काढली आणि घरातसुद्धा लग्न आहे, सो त्याचं इथे मंडप वगैरे काम चालू होतं, म्हणून लेट झालं रात्री झोपायला. आणि सकाळी काय रात्रभर थोडं थोडं गरम तर होत होतं, नंतर अचानक थंडी पण वाजायला लागली मध्येच. तर आज संध्याकाळी साखरपुडा आहे, साखरपुड्याला सुद्धा जायचं आहे. तर श्रुती जेवण करते आणि मम्मी आणि आजी फणस फोडतात, बघूया कसा फोडतात. आजी काय सोलतेस फणस ना भाजीला नातीला?
लेकीला माझ्या भाजी.
नातीला नाही,
नाती नाही.
लेकी तर खायलाच बसली.
हा, लेकीचा खातात तर बरं पडेल खायला लेकीचा.
मी काय बोलते, ही काय बोलते?
काय बोलते तू, काय बोलते?
फणस.
तर मस्त बनवते आजी शोभा माझी.
तर पहिले आजी बनवायची फणसाची भाजी, आता श्रुती करते, म्हणजे पांडेची बायको. काय काय जाते फोडणीला? लसूण ठेचून, कढीपत्ता, जिरं, राई, मोहरी आणि तिखट मसाला, हळद. किरण बोलतो असं शिकून घे. फणसाची भाजी मला नाही.
तुमच्या गावाला तुझ्या फणस असेल?
नाही बनवत. एवढा एवढा वेळ कुठे असतो कोणाला? फोडणीलाच हे मसाला वगैरे
सगळं डायरेक्ट.
पण श्रुती हुशार आहे, बाकीचं सगळं बघून ठेवणार.
म्हणजे बिलाप होतं सगळं.
मस्तपैकी रेसिपी बघा, सगळं फोडणीवरच दिलंय. हे मस्त आलं ग फोडणीचा वास, सुगंध.
जेवायला जायचं ना?
जावई ये नाही खायला. तर या भाजीत थोडंसं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. वाफेवर करायची ना ग. आणि मीठ कधी टाकायचं? मला देशील काय थोडेसे असे गरे काढून, मी तिकडे भाजी बनवेन. आता फणस आहे का, जाताना देशील आजी?
काहीतरी बोलते.
आल्यापासून ताव मारलाय. किरणला मिस करते, किरणला आंबे खूप आवडतात. हे आंबे खायला येताना गाडीत गर्दी नसेल तर आणेन नक्की. फणसाची भाजी, गौरीची भाजी. किशू खाणार आहे बाबा. सोनू चला, वडा तळतोय सोनू.
ऐकायला अवघड. ह्या कॅमेऱ्यांना काय गावलंय?
आता हे पप्पूच्या लग्नाचे तांदूळ निवडतात. हाय हाय, ते बघ, हा बघ चिचुंद्रा, चिचुनला. आधी माझं एक काम आहे इकडे. ग्लो आलाय.
आहे
तर आज आहे पप्पूचा साखरपुडा, म्हणजे मावशीच्या मुलाचा. तर सगळे निघालोय निवेंडी ना, निवेंडीला जायला. मी कधी गेली नाही निवेंडी गावात, सो फर्स्ट टाइम चालली आहे. बघा, सगळे रेडी झालेत. <laughs> सगळे रेडी झालेत. हा आदू आहे आमचा मामाचा मुलगा. चला, मी तर ड्रेस घातला कारण का साडी हालत बेकार होते. डायरेक्ट आता लग्नाला साडी नेसणार आहे. तर आज गावच्या पद्धतीचा साखरपुडा बघूया, ब्लॉगमध्ये नक्की बघा. चला. तर आज आहे आमच्या पप्पूचा साखरपुडा, सो त्यासाठी आलोय आम्ही निवेंडीमध्ये. सगळे साखरपुड्याची तयारी करतात. गावची पद्धत बघा कशी. मंचू बसलाय.
अभिजित कोंडेकर यांच्याशी विवाह करण्याचा आम्ही योजलेला आहे. गाव नाकरे. तर या ठिकाणी विवाह प्रित्यर्थ साखरपुड्याचा कार्यक्रम ठरवलेला आहे. तर या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला तुम्ही आवर्जून उपस्थित राहिलात याबद्दल आमच्या पोमेडकर बंधू आणि आमचे सर्व आप्तेष्ट इतर इष्टमंडळी आणि सर्व नातेवाईक यांच्यातर्फे मी तुमचं स्वागत करतो. धन्यवाद.
त्याच्यामध्ये असं विडे मांडून साखरपुडा केला जातो. पूर्ण गावकी बसते, भावकी मुलीला आणतील. ती बघ मामी आली. तर नवरी मुलगी आलेली आहे ती बघा. फोटो काढा, मी व्हिडिओ काढते. त्या त्या
तिरंगीच्या बाजूचा हा.
टाळ्या वाजवा.